हाय फ्रेंड्स, मी हेमलता मुद्राळे वायचळ तुमचे Kokani_Punekar चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत गुळ आंबा. तर त्यासाठी आपण इथे 6 आंबे घेतले आहेत. ते स्वच्छ धुवून व्यवस्थित कापडाने पुसून घ्यायचे आणि त्याची साल काढणीने सालं काढून घ्यायची. ही आंब्यांची सालं काढून झाली की आपण किसणीच्या सहाय्याने साही आंबे छानपैकी किसून घेऊया. साही आंब्याचा आपण असा किस काढून घेऊया. बघा, अशा प्रकारे साही आंब्यांचा किस आपण काढून घेतला आहे. आता आपण हा किस मापाच्या सहाय्याने, एक वाटीच्या सहाय्याने आपण मापून घेणार आहोत. जेवढा आपण किस घेतला आहे तेवढ्या प्रमाणात गुळाचं प्रमाण घेणार आहे. मी इथे 4 वाटी किस आणि 4 वाटी गूळ असं प्रमाण घेतलं आहे. आता आपण इथे लवंगा घेतल्या आहेत आणि लवंगांच्या वरची फुलं असतात ती काढून टाकायची, त्यामुळे वेगळा स्वाद येतो. आणि आपण ज्या वेलच्या घेतल्या आहेत त्यांचीही सालं काढून टाकायची. आपण इथे 7 लवंगा घेतल्या आहेत आणि 2 वेलच्या घेतल्या आहेत. अशा प्रकारे सालं काढते. सालं काढून झाली की 1 चमचा तूप आपण छानपैकी गरम करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये 7 लवंगा आणि 2 वेलच्या घालून घेणार आहोत. किस आणि गूळ आपण एकत्र केलेला आहे ते आता ॲड करूया याच्यामध्ये. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवली आहे. आता हळूहळू गूळ विरघळायला सुरुवात होईल.
अशा प्रकारे आपण ते ढवळत बसायचं आहे. थोडा वेळ लागतो ह्या गोष्टीला, पण हा गुळांबा वर्षभर टिकतो. बघा, आता ह्याला पाणी सुटत चाललेलं आहे. गुळाचं पाणी आणि कैरीचं पाणी असं दोन्ही पण एकत्र येऊन छान असं त्याचा मिश्रण होणार आहे. त्याला आंबट गोड अशी चव येते. असं पाणी सुटलं आहे. आता ते आपण 5 मिनटं झाकून ठेवूयात. मीडियम फ्लेमवर आपण ते झाकून ठेवूया. आता बघा, त्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता त्याला छान अशी तार सुटली आहे. मस्त एकतारी पाकात हा गुळांबा तयार आहे. आता आपण पूर्णपणे फ्लेम बंद करणार आहोत गॅसची आणि एक चिमूटभर त्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. मिठामुळे गुळांबा रुचकर लागतो. हा गुळांबा वर्षभर टिकतो. त्यासाठी आपण थंड झाल्यावर हा छानपैकी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. तुम्हीही हा गुळांबा घरी करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कसा झाला आहे तो.